जय हिंद मित्रांनो, मी राठोड सर पुन्हा एकदा आपलं सर्वांचे स्वागत करतो आपल्या युट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, पोलीस भरती संदर्भात आज महत्त्वाचा विषय मी तुमच्याबरोबर चर्चा करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर सबस्क्राईब मात्र नक्कीच करून द्या. मित्रांनो, पोलीस भरती आता जवळ येऊन ठेपलेली आहे. आठवडा दोन आठवड्यामध्ये जाहिरात येण्याची खूप जास्त शक्यता आहे. अशातच प्रश्न पडलेला आहे तो म्हणजे पोलीस भरतीमध्ये वय वाढून मिळण्याबाबत. आता तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे की पोलीस भरतीमध्ये जस्ट एक माहिती समोर आलेली आहे की वय वाढून मिळणार नाही, कारण दोन हजार ची जी काही आता तेवीस मध्ये जी काही भरती पार पडली त्यामध्ये वय वाढून दिलं होतं असं मंत्रालयाकडून म्हणणं आहे. आता जे मुलं एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी असतील, एकोणनव्वद वाले असतील, नव्वद वाले असतील, नाईन्टी वन वाले असतील, ज्यांचं वय दोन हजार तेवीस च्या नंतर तेहतीस वर्ष कंप्लीट होत असेल, असे जवळपास सर्व विद्यार्थी, ओपनवाला असेल तर त्याचं जर दोन हजार डिसेंबरच्या तेवीस नंतर जर तेहतीस कंप्लीट होत असेल, ते जवळपास सर्व विद्यार्थ्यांचं वय वाढून मिळायला पाहिजे. यासाठी सर्व विद्यार्थ्यांनी प्रयत्न करायचा आहे. आता करायचं काय, तर बघा मित्रांनो, मुकुल त्यांची टीम जी नागपूर नागपूर पोरांची टीम आहे, त्या टीमने आतापर्यंत पोलीस भरती संदर्भात बरेच कार्य केले आहेत. त्यामध्ये शाहरुख खान पठाण असेल, त्यामध्ये मुकुल किनकर असेल नागपूरवाले, यांनी अफाट मेहनत घेतली, पोलीस भरती निघावी यासाठी सुद्धा मेहनत घेतली, त्याच्यानंतर वयवाढी संदर्भात सुद्धा ते मेहनत घेत आहे. आता तुम्हाला काय करायचं मित्रांनो, ज्याला वय वाढून पाहिजे असेल त्यांनी सर्वांनी एकत्र यायचं आहे. जे मुलं अठ्ठ्याऐंशी वाले असतील, एकोणनव्वद वाले असतील, नव्वद वाले असतील किंवा एक्क्याण्णव वाले असतील, तुम्हाला जर वय वाढून पाहिजे असेल, कारण का जे वय गव्हर्नमेंटच्या जी आर नुसार डिसेंबर दोन हजार तेवीसच्या अखेरपर्यंत जेवढ्या पण सरकारी नोकऱ्या निघतील त्यामध्ये वय वाढून देणार आहोत ते, असं त्यांचं म्हणणं आहे. त्या अनुषंगाने तुम्हाला जर वय वाढून पाहिजे असेल तर तुम्हाला सर्वांना एकत्र येण्याची खूप गरज आहे. याच्यासाठी व्हॉट्सअप ग्रुप बनवलेला आहे मित्रांनो. सर्वांनी ज्याला वय वाढून पाहिजे असेल त्या सर्वांनी मिळून प्रयत्न करायचा आहे. प्रयत्न काय करायचा आहे तुम्हाला, जे दिशा ठरवतील मुकुल त्यांची टीम असतील, शाहरुख खान पठाण असतील, हे मुलं पोलीस भरतीसाठी खरंच मनापासून प्रयत्न करतायत. हे जे दिशा ठरवतील, ज्या पद्धतीने नियोजन होईल त्या पद्धतीने नियोजन त्यांच्याबरोबर सोबत राहा आणि करा. विशेष म्हणजे नियोजन कसं असणार आहे, एक तर झालं तर मुंबईमध्ये सुद्धा आंदोलन करतील किंवा नागपूरमध्ये करतील. आता मुंबईमध्ये काय प्रॉब्लेम आहे, परमिशन, जवळपास परमिशन मुंबईमध्ये भेटतच नाही.
त्यामुळे शक्यता आहे की नागपूरमध्ये आंदोलन करतील आणि पुढची जी काही वाटचाल असेल ते तुम्हाला व्हॉट्सअपद्वारे कळवण्यात येईल. त्यामुळे मित्रांनो, व्हॉट्सअप ग्रुपची लिंक सुद्धा या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही तो व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करून घ्या आणि पोलीस भरतीमध्ये वय वाढून मिळायला पाहिजे या सर्वां याच्यासाठी आपण सर्वांनी मिळून पुन्हा एकदा प्रयत्न करूया. बाकी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रांमध्ये नक्की शेअर करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.